आज आपण श्रावण विशेष झटपट होणारे मऊ खुसखुशीत पारंपरिक पद्धतीने त्यामध्ये विशेष नारळी पौर्णिमा पण येत आहे. स्वादिष्ट असे राघवदास रवा नारळाचे लाडू बनवतोय. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Kitchen मध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
मी इथे एक फोडलेला नारळ घेतला, त्याला छान फोडून घ्यायचं, त्यामधलं खोबरं काढून घ्यायचं. खोबरं काढल्यानंतर त्याची साल काढून घ्यायची आपल्याला, म्हणजे नारळामध्ये सालीचं काळं दिसणार नाही आणि लाडूही छान होतात. आपण दोन्ही खोबऱ्यांचे असेच साल काढून घेणार आहे. साल काढल्यानंतर नारळ छान स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यानंतर कापून घ्यायचं. नारळाचं मी ते सर्व साल काढून घेतली आणि असं स्वच्छ धुवून चिरून घेतलं आहे. ते एक वाटी भरलं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि याला मिक्सरला ऑन ऑफ करत फिरून घ्यायचं आहे एकसारखं, असं बारीक करायचं या पद्धतीने. आपण इथे किसलेला नारळ मोजून घेतलं, ते एक मोठी वाटी भरलं आहे. त्याच प्रमाणामध्ये आपल्याला साखर घ्यायची आहे. मी इथे एक मोठी वाटी साखर घेतली आणि 1.5 कप आपल्याला इथे बारीक रवा घ्यायचा आहे. अर्धी वाटी साजूक तूप घेतलं, जेवढं लागेल तेवढं आपण यामध्ये वापर करणार आहे तुपाचा. आणि 0.75 टीस्पून इलायची घेतली आहे. सर्व साहित्य बघितलं, कढाईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे, एक 3-4 चमचे टाकून घ्यायचे. तूप छान गरम झाल्यावर रवा टाकून घ्यायचा. मी इथे बारीक रव्याचाच वापर करत आहे. जर तुमच्याकडं जाड रवा असेल तर मिक्सरला थोडं फिरवून घ्यायचं आहे. तुपामध्ये आपल्याला रवा छान भाजून घ्यायचा. हा रवा आपल्याला कमी गॅसवरच भाजायचा आहे, मध्यम आचेवर, म्हणजे त्याचा कलर बदलला नाही पाहिजे. असा मस्त फुलायला लागतो 5-6 मिनिटांमध्ये. रवा आपला छान फुलला आहे, त्यामध्ये अजून तूप टाकणार आहे. 2 चमचे इथे तूप टाकून घेतलं आणि छान त्याला भाजून घ्यायचं आहे, छान खालीवर करायचं. हा रवा भाजण्यासाठी आपल्याला 7 ते 8 मिनिटं कसेही लागून जातात. रवा आपला छान भाजला आहे, त्यामध्ये ओलं नारळाचा किस टाकून घ्यायचा आहे. तुम्ही हा ओला नारळाचा किस आधी भाजला तरी काही हरकत नाही, पण मी रव्यामध्येच भाजून घेणार आहे. अजून याला 7 ते 8 मिनिट आपण कमी गॅसवर भाजून घेणार आहे. त्याचं ओलसरपणा कमी झाला पाहिजे, म्हणजे लाडू जास्त दिवस टिकतात. छान मिक्स करत आपण हे खोबरं आणि रवा छान भाजून घेणार. असा मोकळा मोकळा झाला पाहिजे, ओलसरपणा राहिला नाही पाहिजे त्यामध्ये. ह्या अशा पद्धतीने ओल्या नारळ टाकून लाडू खूप छान होतात, खूप चविष्ट लागतात.
बघू शकता इथे 5 ते 6 मिनिटं झाली आहे. आपला रवा आणि नारळ छान मोकळं दिसायला लागलं आहे, छान भाजला आहे. मी इथे 7 ते 8 मिनिट पूर्णपणे भाजून घेतलं. रवा आणि खोबरं छान भाजून झालं आहे. दुसरा पॅन ठेवूया. पॅनमध्ये साखर टाकून घ्यायची. अर्धा कप पाणी टाकायचं आहे. साखर आपल्याला छान वितळून घ्यायची आहे. ह्या पाकाची आपल्याला एक तारी पाक तयार करायचा आहे. आता गॅस फुल ठेवला तरीही चालतो. फुल गॅसवर आपण याचा पाक तयार करून घेणार आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर चेक करूया. अजून थोडीशी कसर आहे. 1 मिनिटभर अजून आपण कमी गॅसवर होऊ देणार आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी इथे केसर भिजू घातलं होतं 1-2 चमचा पाण्यामध्ये, त्यामध्ये टाकून घ्यायचं. तुमच्याकडे जर केसर नसेल तर नाही टाकलं तरी काही हरकत नाही, चालतं. छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी अर्धा मिनिट त्याला होऊ द्यायचं आणि चेक करूया. आपल्याला इथे लाडूसाठी एक तारी पाक तयार करायचा आहे. बघू शकता मस्त तार दिसायला लागली आहे. ह्या पद्धतीने पाक तयार करायचा आहे. आपला पाक परफेक्ट तयार झाला. भाजलेल्या रव्यामध्ये आपण हा पाक ओतून घेणार आहे. गॅस आपल्याला चालू नाही करायचा. मी कढाई थोडं मिक्स झाल्यानंतर खाली उतरून घेणार आहे. छान एकजीव करून घ्यायचं. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्सही टाकू शकता, पण मी इथे ओलो नारळाचा किस वापरला आहे, त्यामुळे त्याला ओल्या नारळाची छान चव येते या लाडवांमध्ये. छान मिक्स झाला आहे. पाक टाकल्यानंतर कढाई गॅसहून खाली उतरून घ्यायची आणि याला अर्धा तास किंवा 1 तास असंच मुरू द्यायचं आहे. झाकण ठेवायचं. हा पाक पूर्ण रवा शोषून घेईल तोपर्यंत आपल्याला असंच ठेवायचं आहे. मला इथे 1-2 तास लागले आहे, कारण थोडासा ओलसर होता. अर्ध्या तासाने मी चेक केलं होतं, मला 2 तास लागली. मिश्रण आता छान तयार झालं आहे, कोरडं कोरडं झालं आहे. लाडू आपण याचे बांधू शकतो किंवा ओळू शकतो. रवा थोडासा फोडून घ्यायचा आणि याचे छान असे छोटे छोटे लाडू तयार करून घ्यायचे आहे. मस्त लाडू तयार होतात, चवीला तर अप्रतिम लागतात.
हे लाडू तुम्ही प्रसादासाठी किंवा आता रक्षाबंधन येत आहे त्यासाठी बनवू शकता. खूप छान होतात, चवीला तर अप्रतिम लागतात. अशा पद्धतीने लाडू सर्व मी तयार करून घेणार आहे. अशा पारंपरिक पद्धतीने असे लाडू नक्की तयार करून बघा, खूप छान होतात. हे लाडू तयार करण्यासाठी एक तारी पाक तयार केला ना तर मस्त खुसखुशीत तयार होतात, जास्त कडकही होत नाही, नरम होतात. तुम्हाला बघता क्षणी वाटतच असेल किती सुंदर मऊ झालेत, खुसखुशीत तयार झालेत. पाकाचा जर जास्त ओव्हर कुक केलं तर हे लाडू कडक होऊ शकतात, त्यामुळे एक तारीच पाक तयार करायचा आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने नक्की तयार करून बघा राघवदास ओल्या नारळाचे लाडू. तुम्हाला मी अशा छान छान रेसिपी दाखवत असते, नक्की तयार करून बघा, कमेंट करून सांगा कसे झाले आहे ते. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर Jyoti's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.